पुराचे पाणी घुसले घरात, संसार उपयोगी साहित्याचे नुकसान, आर्थिक मदत देण्याची पीडित कुटुंबांची मागणी. मानोरा तालुक्यातील मौजे आसोला खुर्द येथे नदीकाठी राहणाऱ्या मारुती बंडू आमटे यांच्या घरात दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी पुराचे पाणी घरात घुसल्याने संसार उपयोगी साहित्याचे अतोनात नुकसान झाले आहे. शुक्रवारी पहाटे पाच वाजतापासून अतिवृष्टीग्रस्त मुसळधार पावसाने दोन तास हजेरी लावल्याने गावाच्या नाल्याला पूर आला. या पुराचे पाणी घरात घुसल्याने घरातील संसार उपयोगी साहित्य पाण्यात वाहून गेले आहे. झालेल्या नुकसानीची पाहणी व पंचनामा करून शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी पीडित आमटे कुटुंबाच्या वतीने करण्यात आली आहे. कुटुंबातील मुकबधिरासह संसारावर उपासमारीची पाळी. मी भूमिहीन असून मजुरीचे काम करून कुटुंबाचे पालनपोषण करतो. नाल्याचे पुराचे पाणी शुक्रवारी घरात घुसल्याने घरात ठेवलेले अन्नधान्य व साहित्य वाहून गेले. त्यामुळे माझ्या कुटुंबातील दोन लहान मुकबधीर मुले, पत्नी व माझ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. मानोरा तहसीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन आम्हाला आर्थिक मदत देण्यात यावी अशी माहिती प्रस्तुत प्रतिनिधीला मारुती आमटे यांनी दिली. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.